तिथे लोक बसले तर त्रास होईल पुन्हा.
सोळंकींच्या पंपामध्ये ज्यांच्या ज्यांच्या टू व्हीलर लावलेल्या आहेत किंवा अनावश्यक गाड्या लावलेल्या आहेत त्यांनी सर्व काढून घ्याव्या. सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, आपापल्या गाड्या जिल्हा परिषद किंवा कन्या शाळेत लावून घेण्यात याव्या.
शिवतीर्थ परिसरात असलेली सर्व वाहनं या ठिकाणाहून काढून घ्यायची आहेत आणि पार्किंग ठिकाणी लावायची.
आवाज
शिवतीर्थावर असलेली सर्व वाहनं.
आवाजाकडे लक्ष द्या. हे बघा, थोडं बारीक ऐका सगळ्यांनी. ॲम्ब्युलन्स ज्या सर्व आहेत दिलेल्या पॉइंट्सवर ॲम्ब्युलन्स घेऊन जा, पहिली सूचना. दुसरी सूचना, या परिसरात इथे जे बांधव उभे आहेत त्यांना विनंती आहे, भावांनो, आपला संघर्ष होता आपल्या बीड नगरीमध्ये येत आहे, त्यामुळं आपल्या मोटारसायकल इथे कृपया कुणी लावू नका. शांतता रॅली या ठिकाणी आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन या ठिकाणी आपले दादा करणार आहेत. त्यामुळे या परिसरात लाखो लोक, तेरा ते चौदा लाख लोक येण्याचा अंदाज आहे. बाहेर जिल्ह्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून, आपल्या बाजूच्या प्रत्येक जिल्ह्यातून दहा पंधरा हजार लोक बीडला येणार आहेत. त्यामुळं आपली एकही मोटरसायकल या परिसरात असू नये. तिसरी महत्वाची सूचना आहे, तिसरी महत्वाची सूचना आहे, जे स्टेज आहे यानंतर स्टेजवर कुणी या ठिकाणी बूट चप्पल घालून यायचं नाही. Hello hello hello, दोन्ही सारखे. हॅलो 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 हॅलो, हे बघा दोन्ही सारखे एकदा बघा. हॅलो हॅलो, दादांसाठी योग्य माईक आहे का? Hello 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 hello, खास खास दादांसाठी एक मिनिट. आवाज एकदा सर्वत्र थोड्या वेळाने आपण पुन्हा खात्री करू. Hello check check, hello hello check hello check check hello check check, okay. हा माईक हा माईक दादांसाठीच आहे. आत्तापासूनच हा सुरक्षित ठिकाणी ठेवा आणि व्यवस्थित ठेवा याची बॅटरी, हे लक्षात ठेवा.
या परिसरात डीजे वगैरे जे काही आहे ते सगळं या ठिकाणी काही वाजणार नाही.
ते भाई आहे ते इकडं.
आधार डीजेची गाडी जी आहे ती कृपया रॅलीकडे जाऊ द्या. ठीक आहे, इथे बघ.
फिरून तर येऊ की बाहेर, तुम्ही काय बाहेर करायला.
इथे उभे असलेल्या सर्व मोटरसायकल काढून घ्या पटकन. बाजूला आईस्क्रीमचा गाडा लागलेला आहे, तो या ठिकाणी योग्य ठिकाणी पार्क करा. त्याच्या समोरच्या ज्या दोन गाड्या आहेत मोटरसायकल त्या कृपया बाजूला करून घ्या. स्कूटी लावलेल्या आहेत दोन या ठिकाणी, इकडे शिवसृष्टीच्या समोर लावलेल्या दोन स्कूटी आणि दोन मोटरसायकल त्या कृपया बाहेर घेऊन जा. दोन्ही बाजूच्या पंपामध्ये सुद्धा एकही गाडी थांबणार नाही याची नोंद घ्यावी. या परिसरामध्ये एकही मोटरसायकल थांबणार नाही याची नोंद घ्यावी, कारण या ठिकाणी बांधवांना बसण्यासाठी जागा उपलब्ध असणं गरजेचं आहे. मी आपल्याला नम्र विनंती करतो, सर्व बाजूंनी या परिसरात एक किलोमीटरच्या आत एकही मोटरसायकल किंवा एकही गाडी या ठिकाणी लागणार नाही याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. अँब्युलन्स आपल्या आपल्या पॉइंट्सवर घेऊन जा.
काय करायचं? चाल ना.